मी त्याला घेऊन गेले साहेब दीपला चेकअप करायला, पण माझ्याकडे पैसे जरा कमी होते. मी माझ्या मुलाचे चेकअप वगैरेलाच सगळे पैसे संपून गेले. तिथं घरी येण्यासाठी मला रिक्षाने पैसेच राहिले नाही. तर मग मी म्हटलं डी एस पी चौकामधून जे नवीन कोर्ट झाले तिथून आम्ही दोघंजणं पायी पायी येत होतो. त्याला म्हटले का आता आपल्याला तर कोणी बसवणार नाही रिक्षामध्ये, आपल्याला घरपर्यंत कोण सोडवण, चला आपण पायी पायी जाऊ, बोलत बोलत रस्ता आप कटून जाईन. तो म्हणे मम्मी खूपच लांब आहे ना गं. तर मी म्हटले चल जाऊ आपण पायी पायी, वाटलंच तर कुठं बसू वाटलंच तर, तर आणि जाऊ हळूहळू. तर मग आम्ही असं अर्धा तास चाललो, आम्ही अर्धा तास त्या रस्त्याने चालत होतो आणि एक रिक्षावाला आला. मग मी त्यांना आवाज दिला नाही का, का आम्हाला सोडतीन का म्हणून. तर ते म्हटले हो चला. मी पण त्यांना मी सांगितलं का माझ्याकडे काहीच पैसे नाही आहे, मी हॉस्पिटलला चेकअपला आले होते पण तिथंच पैसे सगळे संपले माझे, माझ्याकडे पैसे नाही आहे, तुम्ही सोडतीन का, मी घरी गेल्यावर तुम्हाला पैसे देऊन टाकन. मग ते म्हटले जाऊ द्या, नका देऊ, नसन तर नका देऊ, पण बसा म्हणे. तर मग त्यांना मी म्हटले thank you भाऊ, नाही का कोणी असं बसवत नाही म्हटले पैसे नसताना, पण तुम्ही मला मदत केली thank you म्हटले, तुम्हाला देवानेच पाठवलं म्हटले नाही का. तर ते म्हणे हो म्हणे, मला ह्या साईडला यायचं बी नव्हतं, मी स्टेट बँकेकडे चाललो होतो सरळ, पण माझं ॲटोमॅटिक टर्न झाली रिक्षा ह्या साईडला म्हणे, मी येणार पण नव्हतो म्हणे या साईडला, मी सरळ चाललो होतो, पण ॲटोमॅटिक टर्न घेतला. टर्न घेतल्यानंतर मग मी म्हटलो चला आता ह्याच रस्त्याने जाऊ. तर मग म्हणजे मला इतकं छान वाटलं की म्हटलं देव आपल्याला कुठल्याही परिस्थितीत आपल्या सोबत असतो, आपण एकटं नसतो. <laughs> तर मला <laughs> मला त्यांनी घरपर्यंत सोडलं आणि मग मी त्यांना पैसे देऊन टाकले. पण म्हणजे मला इतकं तिथंच मी रिक्षातच धन्यवाद करायला लागली देवाचा <laughs> का देवाने मला रिक्षा पाठवली. देवाचं इतकं म्हणजे आपल्यावर लक्ष असतं. पास्टर जसे प सांगतात ना, जिथं आशा संपती तिथं देव आपल्याला टर्न घेतो, तर हे खरंचच आहे. त्यामुळे सगळं साक्षीचा गौरव देवाला.